एकावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने नवागतांचे फुलांचा वर्षाव करत स्वागत. राधानगरी तालुक्यातील जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये शाळा प्रवेश उत्सव म्हणून साजरा करण्यात आला. एकावडे चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सोन्याची शिरोली येथे विद्यामंदिर सोन्याची शिरोली शाळेच्या इयत्ता पहिलीच्या 18 नवागतांचं विद्यार्थ्यांना कोल्हापुरी फेटे बांधून रथामध्ये बसवत मिरवणूक काढली. रथामध्ये विद्यार्थ्यांनी चला शिकूया पुढे जाऊया, गिरवू अक्षर होऊ साक्षर, चला शिकूया पुढे जाऊया, मराठी शाळेत प्रवेश घेऊया याचे फलक हातात घेतले होते. या मिरवणुकीत पालक आणि ग्रामस्थांनी मोठा सहभाग घेतला होता. विद्यार्थ्यांचा रथ शाळेच्या चौकात येताच गटविकास अधिकारी सर्जेराव पाटील, प्रल्हाद एकावडे, उपसरपंच सुवर्णा पवार, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष किरण राऊत, मुख्याध्यापक सुनील मोरे यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. शाळेच्या प्रांगणात फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. विद्यार्थी प्रांगणात येताच फुलांचा वर्षाव आणि औक्षण करत शाळेत प्रवेश दिला.
जिल्हा परिषद शाळा विद्यामंदिर सोन्याचे शिरोली येथे शाळा प्रवेशोत्सवाचा कार्यक्रम साजरा होत आहे. या ठिकाणी अत्यंत उत्साहात जिल्हा परिषदेमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या 16 विद्यार्थ्यांचं स्वागत इथं झालं आहे.
मध्ये शैक्षणिक वर्ष 2025-26 यासाठी शैक्षणिक वर्षासाठी आज प्रवेशोत्सव मोठ्या आनंदात अगदी उत्साहात साजरा झालेला आहे. या कार्यक्रमात
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.